नमस्कार मित्रांनो, भटकंतीचा आजचा शनिवार. आज आपण बघत आहात महात्मा सोसायटीमधलं निसर्गरम्य परिसरातलं एक गणपतीचं देऊळ. शनिवार रविवारी कोथरूडकर लोकांनी जरूर भेट द्यावं असं एक ठिकाण. आता खरं देवळाचा मुख्य दरवाजा बंद आहे वर यायसाठी, पण बाजूनी यायसाठी छोटीशी जागा ठेवलेली आहे. त्यामुळे पायथ्यापाशी एक जो बंगला आहे त्या मॅडमना मी विचारून देवळामध्ये आलेलो आहे. जरूर भेट द्या. छोटासा व्हिडिओ तुम्हाला पाठवला आहे. खूपच छान वाटतं सकाळी. देवळाकडे येण्यासाठी अशा ह्या पायऱ्या केलेल्या आहेत. तुम्ही बिल्डिंगमध्ये जर जिना चढू शकत असाल रोजचा, तर ह्या पायऱ्या चढून येणं तुम्हाला सहज शक्य आहे. भेटू तो मग परत एकदा. धन्यवाद.